आग्री समाजातील रूढी परंपरा संस्कृती नव्या पिढीपर्यंत पोचविण्यासाठी शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर ते रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सायंकाळी चार ते दहा या दरम्यान बदलापूर पूर्व येथील कार्मेल हायस्कूल मैदानात ठाणे जिल्ह्याचे भूमिपुत्र वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आणि आग्री समाज बदलापूर परिसर यांच्या विशेष सहकार्याने आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे तीन दिवस चालणाऱ्या या आग्रि महोत्सवात हास्य जत्रा आग्रिकल्चर बॉलिवूड नाईट असा भरगच्च कार्यक्रम का असल्याची माहिती आयोजक वामन म्हात्रे यांनी दिली आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर रोजी आगरी समाज आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून महोत्सवाचा आयोजन सालाबादप्रमाणे बदलापूरमध्ये आम्ही आयोजित करत असतो त्यासाठी बदलावरच्या तमाम जनता आणि बदलावटच्या आजूबाजूचा बदला जो परिसर असेल त्यांना आम्ही आव्हान करतो की या आमच्या आग्रे महोत्सवाला तुम्ही भेट द्या या महोत्सवामध्ये आमच्या समाजाचं जे आगरी कल्चर असते आमच्या आग्रे लोकांची संस्कृती असते त्या संस्कृती आम्ही प्रदर्शन ठेवत असतो नेहमीच आमच्या समाज जे तरुण पिढी आहे त्या पिढीला आपली जी संस्कृती त्या संस्कृती जतन कायमस्वरूपी ठेवता हो या उद्देशाने हा अग्रीमहोत्सव आम्ही आयोजित करत असतो आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजामध्ये प्रावीण्य दाखवलेले जे जे चांगले शासकीय अधिकारी असतील लोकप्रती असतील अशा प्रत्येक व्यक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो आमचे लग्नकार्य असेल कार्याच्या ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृती जतन झाल्या पाहिजेत यासाठी या ज्या या, या महोत्सवातून प्रत्येक समाजाच्या तरुणापर्यंत मॅसेज गेला पाहिजे की आपली संस्कृतीप्रमाणे आपलं लग्नकार्य असो का विधी असो त्या शेवटपर्यंत जतन झाल्या पाहिजेत यासाठी या महोत्सव आयोजन केलेलं आहे या महोत्सवासाठी आम्ही या आपल्या देशातले चांगले चांगले कलाकार या महाराष्ट्रातले चांगले चांगले कलाकार या ठिकाणी त्यांना त्यांचं प्रदर्शित करण्यासाठी बोलवले पहिल्या दिवशी आम्ही सत्तावीस तारखेला रोहित राऊत आणि त्याचे मिसेस आणि बॉलिवूडचे काही कलाकार या लोकांना आश्चर्य ते काही कलाकार या लोकांना त्या दिवशी बोललेत आमच्या समाजातले जे चांगले चांगले गायक आहेत वृद्ध वाजवणारे लोक आहेत या लोकांनासुद्धा दुसऱ्या दिवशी आम्ही बोलवले आहेत आणि ज्यांनी बॉलिवूडवर राज्य केलं आहेत मोहित चव्हाण याला आम्ही शेवटच्या दिवशी या बदलापूरच्या लोकांसाठी बोलवलेले आहे नक्कीच या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आमचे बदलापूरवासी आणि सर्व या ठाणे जिल्ह्यातले रहिवासी घेतील असं मला वाटतंय तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आव्हान करेन की या कार्यक्रमासाठी कुठच्या प्रकारचं पास नाही कुठच्या प्रकारचं शुल्क आम्ही आकारलेलं नाही तरी सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या या संस्कृतीचं प्रदर्शन पाहण्यासाठी या महोत्सवाला भेट द्यावी अशी मी विनंती करतो बदलापूर आगरी महोत्सव हे बदलापूरमध्ये मह, आणि परिसरातील आगरी समाजाच्या शक्तीचं त्यांच्या ताकदीचं त्यांच्या प्रगतीचा त्यांच्या विकासाचं प्रतीक बनलं आहे या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने माध्यमातून आगरी समाजाने जो बदल घडवला आमचे परंपरागत शेती व्यवसाय होता त्या शेती त्या डेव्हलपमेंटमध्ये गेल्या जमीन गेल्या पण आगरी समाजाने व्यवसायामध्ये प्रगती केली शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केली अन्य अनेक विषयात समाजाने प्रगती प्रगती केली आणि ती प्रगती या महोत्सवाच्या निमित्ताने जनतेसमोर लोकसमोर येते दरवर्षी विशेष काही उल्लेखनीय विषय क्षेत्रात काम केलं असेल अशा माणसांचा मी इथे आवर्जून सत्कार करतो गेल्या वर्षी स्विमिंगमध्ये पिंपळ घरच्या एका विद्यार्थिनीने मोठं काम केलं होतं तिचा सत्कार केला वर्षी या डिसेंबरच्या या अठरा तारखेला उरण येथील एका मुलाने कुमार आर्य किशोर पाटील या चिमुकल्या विद्या तरुणाने तरुणाने किंवा कुमाराने बटरफ्लाय प्रकारातल्या सुईमध्ये चोवीस किलोमीटरचा अंतर समुद्रात पार करून एक विश्वविक्रम केलेला आहे त्या कुमार आर्यला अठ्ठावीस तारखेला बोलवलं आहे त्याचे वडील त्याचे काका त्याचे चोरबाई सर्वांनी सुईमध्ये नॅशनल स्तरावर उल्लेखनीय काम केलेलं आहे इंटरनॅशनल स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये ते भाग घेतात अशा अनेक तऱ्हेचे जे काही ज्यांनी मोठं कार्य केलेलं आहे आणि अग्रिसभाईची प्रगती सर्वदूर आहे क्रीडा क्षेत्रामध्ये आहे कला क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये या सगळ्यांचा आम्ही आधसत्कार या निमित्ताने ते करतो अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका